हाय फ्रेंड्स, आज माझ्यासाठी खूपच खास दिवस आहे, कारण की आज मी चाललेली आहे ठाण्याला आणि ठाण्याला मला ॲडव्हान्स क्लास करायचे आहेत आणि ते म्हणजे विद्या मॅडमकडे. आणि ह्या मॅडम तुम्ही पाहिलेल्या असतील सोशल मीडियावर, खूप प्रसिद्ध आहेत. त्यांचे cake खूप छान असतात आणि भारताबरोबरच इतरही देशात त्यांचे क्लासेस खूप चालतात आणि अनेक सेलिब्रिटीजसोबतसुद्धा त्यांचे फोटो आहेत, कारण की त्यांनी त्यांचे cake बनवलेले आहेत आणि त्यांच्यासोबत आज मला शिकण्याचा योग मिळाला, मला खूप छान वाटते. आणि आज आहे क्लासचा पहिला दिवस. आज fondant cake बनवणार आहोत आम्ही आणि सगळ्यांच्या अगोदर मी इथे पोहोचलेली आहे. खूप छान वाटलं, कारण की अर्धा तास मॅडमसोबत मला वेळ घालवता आला आणि त्यावेळेस त्या बनवत होत्या एक एंगेजमेंट cake आणि खूप सुंदर cake होता तो आणि त्या cake ला मी थोडीशी मदतसुद्धा केली आहे त्यांना. आणि आणि दोनच दिवस क्लास होते, पण या दोन दिवसात मला खूप काही शिकायला मिळालं आणि खूप छान दिसतोय हा cake, तुम्ही पाहू शकता. आणि आमचा क्लास सुरू होण्याच्या अगोदर हा cake त्यांनी कस्टमरला दिलासुद्धा. कस्टमरला cake दिल्यानंतर आमच्या क्लासला सुरुवात झाली आणि आम्ही फक्त चौघीजणी होतो, बाकी सर्व मुंबईच्या होत्या आणि मी फक्त पालघरचे होते. आणि आमचा क्लास फायनली सुरू झालेला आहे. इथे होममेड फॉन्डंट कसं बनवायचं, त्याचबरोबर वेगवेगळ्या आम्हाला थीम दिल्या होत्या आणि त्या थीमप्रमाणे आम्हाला cake बनवायचे होते. आणि मी एक खास थीम घेतली होती, कारण की मी महाराष्ट्रीयन आहे, त्यामुळे मी हळदी कुंकू स्पेशल थीम घेतली होती. अगोदर cake तर येतच होते, पण प्रोफेशनल पद्धतीने कशा पद्धतीने cake बनवायचे, काय काय साहित्य असतं याची पूर्ण माहिती या क्लासमध्ये मला मिळालेली आहे आणि खूप छान वाटलं, काहीतरी नवीन शिकल्यासारखं वाटलं. आणि अशा पद्धतीने आम्ही चारही cake एकमेकाच्या सहकार्याने बनवलेले आहेत. कुठे चुकल्यानंतर एकमेकींना विचारून अशा पद्धतीने चौघींनीही अगदी सुंदर असे cake बनवले आहेत. आणि माझी हळदी कुंकवाची ज्वेलरी तयार झालेली आहे आणि त्याला फक्त आता कलर करायचा बाकी होता आणि हा गोल्डन डस्ट कलर मी देत आहे त्याला आणि पूर्ण cake रेडी झालेला आहे. माझ्याबरोबर त्या तिघींचेही cake तयार आहेत आणि ख्रिसमस जवळ आलेला असल्यामुळे ख्रिसमस थीम केकसुद्धा आम्ही बनवलेला आहे. खूप सुंदर cake झालेले होते चारही, मॅडमला खूप आवडले. आणि आजचा हा fondant cake class खूप छान झाला, मस्त. आणि मॅडमसोबत फोटो काढले. त्या एक दिवसामध्ये खूप काही शिकायला मिळालं, खूप वेगळं शिकल्यासारखं वाटलं. cake तर येतच होते आणि सेमी फॉन्डंटसुद्धा cake मी बरेच बनवले होते, पण मला प्रॉपर fondant cake कशा पद्धतीने बनवायचा हे शिकायचं होतं, म्हणून मी हा क्लास केला आणि खूप छान वाटलं. याच्याबरोबर मला सर्टिफिकेटसुद्धा मिळालं. आणि दुसऱ्या दिवशी डिझायनर cake class होता, त्याचा व्हिडिओ मी नंतर शेअर करणारच आहे. पण आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि जर आवडला असेल तर एकदा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजेच मी व्हिडिओ टाकल्यानंतर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन सर्वांच्या अगोदर येईल. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओसह, केकसह. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.